Brought you by Ludo Fantasy.
Ludo Fantasy दे रहा है तीन लाख तक का health insurance because we care for you. Download Ludo Fantasy now.
O B C नेते laxman hake आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार जुंपल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या सात आठ दिवसांपासून राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि हाके यांचा कलगीतुरा चांगलाच रंगलाय. त्याला कारण होतं म्हणजे हाकेंनी ओबीसी समाजाचा आणि धनगर समाजाच्या निधीची मागणी ही अजित पवारांकडे केली. त्यांनी त्यांना एक प्रश्न विचारला आणि तो विचारत असताना अजित पवारांना त्यांनी जनावराला चिकटलेल्या गोचडाची उपमा दिली आणि ajit pawar हे कायमस्वरूपी सत्तेला चिटकलेले असतात, त्यांना विचारसरणी नाही अशा पद्धतीची टीका त्यांनी त्यावेळेस केली आणि ही टीका राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या जिव्हारी लागली. तेव्हापासून राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी हाकेंवरती हल्लाबोल करायला सुरुवात केली आहे. झाकण झुल्या, माकड तोंडाच्या, तुझी केस डुप्लिकेट केस काढू अशा पद्धतीच्या टीका हे राष्ट्रवादीचे पदाधिकारी करतायत, तर laxman hake देखील थेट अजित पवारांवरती वार करताना दिसत आहेत. अजित पवारांचे कपडे काढल्याशिवाय मी राहणार नाही, अजित पवारांचे दारूचे कारखाने आहेत, ajit pawar सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता कमवतात अशा पद्धतीची टीका हे हाके करताना दिसत आहेत. यामध्ये राष्ट्रवादीचे अजित पवारांच्या पाठीमागं एक फळी आपल्याला उभारलेली दिसते, त्यामध्ये सूरज चव्हाण आहेत, amol mitkari आहेत, त्याचबरोबर रुपाली ठोंबरे आहेत. काल पाहिलं तर प्रशांत पवार यांनी देखील हाकेंचा समाचार घेतला. त्यानंतर आज सकाळी कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी देखील अजित पवारांच्या नादी हाकेंनी लागू नये, गोड बोलून कामं करून घ्यावी अशा पद्धतीचा सल्ला दिलाय. मात्र कुठंतरी laxman hake या ठिकाणी एकटे पडलेले दिसत आहेत. laxman hake काय एकटे पडलेले आहेत? आपण जर पाहिलं तर ओबीसी एल्गार मेळावा झाला, त्यामध्ये अनेक ओबीसी नेते, राज्यातील दिग्गज ओबीसी नेते त्यामध्ये समावेश होता. त्यामध्ये आत्ताचे जे मंत्री आहेत ते chhagan Bhujbal आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, धनंजय मुंडे आहेत, त्याचबरोबर प्रकाश अण्णा शेंडगे असतील, गोपीचंद पडळकर आहेत, राज्यातील अनेक नेते, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार होते, हे देखील त्यामध्ये सामील होते. मात्र ओबीसीच्या निधीवरून ज्यावेळेस हाकेंनी हा प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांच्या कोणीही पाठीमागं राहिलेलं दिसत नाही. pankajatai मुंडे तर त्यांना म्हटले होते की लक्ष्मण हाकेंचं त्यांना कौतुक करत असताना कुठं गेलंय ते गोंडस लेकरू असं म्हटलं होतं. मात्र पंकजाताईंच्या गोंडस लेकरावरती आज वाईट परिस्थिती आहे. राज्यातून सर्व प्रकार सर्व जे नेते आहेत ते अजित पवारांची बाजू घेताना दिसत आहेत आणि त्यांच्या पाठीमागं कोणीही उभा राहिलेलं दिसत नाही. आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावरती जो ओबीसी बांधव आहे, ओबीसी समाजातले जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्या पाठीमागं उभारलेले दिसतात, मात्र एकही मोठा नेता हाकेंची बाजू घेताना दिसत नाही. यामध्ये आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे amol mitkari आहेत, ते अतिशय टोकाची टीका करतायत एका टी व्ही डिबेटमध्ये, तर अतिशय खालच्या पातळीनं एकमेकांवरती टीका झाली. त्यामध्ये झाकण झुल्या असेल किंवा माकड तोंडाच्या असं हाकेंना म्हटलं गेलं, त्यांच्या केसांवरती त्यांनी टीका केली. अशा पद्धतीच्या खालच्या पातळीच्या टीका सुरू आहेत आणि ही टीका कुठंतरी थांबताना दिसत नाहीत. त्यामध्ये ज्येष्ठ नेते chhagan Bhujbal हे मध्यस्थी करतील असं वाटलं किंवा एखादं वक्तव्य करून हा वाद थांबवतील असं वाटलं, मात्र chhagan Bhujbal हे आपल्या मंत्रिपद घेऊन खुश आहेत असंच दिसतंय. तर दुसरीकडे गोपीचंद पडळकर यांनीच आठ दहा दिवसांपूर्वी हाकेंचं वक्तव्य करायच्या पूर्वी अजित पवारांनी निधी अडवलाय आणि मी एक तारखेनंतर एकतीस तारखेनंतर मुख्यमंत्र्यांकडे ही तक्रार मांडणार आहे असं म्हटलं होतं. मात्र या वादामध्ये ज्या पद्धतीनं गोपीचंद पडळकरांची शैली आहे, आतापर्यंत आपण पाहिलं की पवार घराण्यावरती टोकाची टीका ही पडळकरांनी केलेली आहे, मात्र हाकेंच्या पाठीशी म्हणावासं पडळकर हे या ठिकाणी थांबलेले दिसत नाहीत. त्याचं कारण म्हणजे आपलेच दात आणि आपलेच होठ असं म्हणण्याची वेळ ही पडळकरांवरती आलेली आहे. निधी जर दिला नसेल तर ते त्यांचंच सरकार आहे आणि सरकारकडे आत्ता सरकारच्या तिजोरीमध्ये किती निधी आहे, लाडक्या बहिणीला निधी किती गेला हे त्यांनाच माहीत आहे. आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदा पासून पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देतो असं आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं, मात्र आज जवळपास अकरा वर्ष झालं धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही. त्याची लढाई ही सुरूच आहे. मात्र निधींवरती धनगर समाजाला आदिवासींच्या सवलती अशा अनेक घोषणा केल्या, मात्र त्यातल्या कितपत घोषणा या सरकारनं पाळल्या हे पडळकरांनाच माहीत. त्यामुळं आपण पाहतोय की laxman hake हे एकटे पडलेले आहेत. नक्कीच त्यांचा या निवडणुकीमध्ये आपण पाहिले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सरकारला महायुती सरकार हे पिछाडीवरती गेलं होतं, महाविकास आघाडी सरकारनं राज्यामध्ये घवघवीत यश यश संपादन केलं होतं. मात्र त्यानंतर laxman hake यांनी मतदारसंघ पिंजून काढले होते आणि त्यांचा फायदा नक्कीच या सर्व नेत्यांना झाला आहे. आपण पाहिलं की रात्रीचा दिवस करून हाकेंनी या नेत्यांसाठी काम केलंय, मात्र हाकेंच्यावरती यावेळेस वाईट वेळ आली त्यावेळेस सगळ्यांनी पाठ फिरवल्याचं दिसतंय. एकही नेता हाकेंच्या पाठीमागं उभारलेला दिसत नाही. एवढंच काय की pankaja munde की ज्यांनी गोंडस लेकरू हाकेंना असं म्हटलं होतं, तेच गोंडस लेकरू आता एकटं पडलेलं दिसतंय. यामध्ये laxman hake यांनी देखील आत्मचिंतन करण्याची गरज आहे का? त्यांना जे वक्तव्य केलं ते नक्की बरोबर आहे का चूक आहे का? हे नेते लक्ष्मण हाकेंच्या आता पाठीमागं उभारताना दिसत नाहीत. नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आजच सबस्क्राईब करा.